हॅलो मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Online Shoppy या यूट्यूब चॅनलवरती. आणि मैत्रिणींनो, प्रत्युष तुमच्यासाठी नेहमीच नवनवीन नवीन नवीन असं कलेक्शन घेऊन येत असतं. त्यात नवीन अशा ट्रेंडिंग साड्या, तुम्ही या साड्या पाहत आहात ना, याची प्राईस मार्केटपेक्षा खूप कमी आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही घर बसल्या या साड्या खरेदी करू शकतात. त्यासाठी तुम्हाला तुमचा वेळ वाया घालण्याची कुठलीच गरज नाही. मैत्रिणींनो, प्रत्युष ही कंपनी कंपनी ते ग्राहक अशी सेवा देते. त्यासाठी तुम्हाला तुमचा घरबसल्या व्यवसायसुद्धा चालू करू शकतात. आणि तुम्हाला जर व्यवसाय तुमचा चालू करायचा असेल तर माझ्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही घरबसल्या शॉपिंगचाही आनंद घेऊ शकतात. खूप सोपं आहे. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा, तुमचा पूर्ण ॲड्रेस पाठवा पिनकोडसहित. आणि मैत्रिणींनो, तुमचं पार्सल तुम्हाला 4 ते 6 दिवसात मिळेल. आणि मैत्रिणींनो, जो प्रोडक्ट तुम्हाला आवडला आहे त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमची ऑर्डर बुक करा. या धावपळीच्या युगात लोकांकडे वेळच नाही खरेदीला जाण्यासाठी, त्यामुळे वाट कसली बघताय? लगेच तुम्हाला जो प्रोडक्ट आवडला आहे असेल तर त्याची ऑर्डर लगेच बुक करा आणि तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही मैत्रिणींनो. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला, Online Shoppy या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवीन नवीन जे व्हिडिओ बनवते, व्हिडिओ टाकते, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मैत्रिणींनो, कमेंटमध्ये मला साड्यांची प्राईस कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये मी साड्यांची प्राईस सांगते, त्यामुळे मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.